कल्याण रेल्वे स्टेशनवर घडलेल्या बाळ चोरीच्या धक्कादायक घटनेचा कल्याण पोलिसांनी सहा तासांच्या आत पर्दाफाश केला आहे आई वडील तीन मुलांसह कल्याण रेल्वे स्टेशनच्या पुलावर झोपले असताना एका तरुणाने त्यांच्या आठ महिन्याच्या बाळाची चोरी केली संपूर्ण घटना सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाली होती कल्याण रेल्वे पोलीस आणि महात्मा फुले पोलीस ठाण्याच्या संयुक्त पथकाने तात्काळ तपास सुरू करत फक्त सहा तासातच आरोपी अक्षय खरे आणि त्याची आत्या सविता खरे यांना अटक केली काल लोहमार्ग पोलीस स्टेशन कल्याण येथे एक लहान बालकाला ज्याचे वय आठ महिने आहे अप्रत झाल्याची एक तक्रार दाखल झाली होती आणि त्या अनुषंगाने त्या लोहमार्ग पोलीस स्टेशननी काही फुटेज प्रसारित केले होते तर आमचे पोलीस हवालदार एम एफ सोनो ने सोनोने हे आहे त्यांनी त्या फुटेजची पाहणी केली असता त्यांच्या अशा लक्षात आले की या संदर्भातली त्यांना एक रात्री तक्रार प्राप्त झाली होती ज्या आरोपी त्यांच्या पाहण्यातले होते त्या आरोपीची आणि त्या दोघ आरोपीची एकमेकाशी भांडण झालं होतं ती तक्रार त्यांनी हॅन्डल केली होती त्यांना ते, ते दोघही त्या तक्रारीतले ओळखीचे वाटले म्हणून त्या माहितीची त्यांनी शहानिशा केली असता ती माहिती त्यांनी त्यांच्या ते वरिष्ठ पोलीस निरीक्षक परदेशी साहेबांना दिली त्यांनी विशेष पथक तयार केले आणि हे दोघही पथक जी तक्रार त्यांना प्राप्त रात्री झाली होती मारामारीची किंवा बोला चालीची त्या अनुषंगाने त्यांना त्या आरोपीच्या घरांची माहिती होती त्यांनी त्या ते घरी जाऊन पाहणी केली असता हे बालक त्यांच्या ताब्यात मिळून आलेले आहे आणि मग हे बालक त्यांनी ताब्यात घेऊन त्याला सुखरूप सुटका केलेली आहे आणि त्यांच्या नातेवाईकाच्या आणि रेल्वे पोलिसांच्या ताब्यात देण्यात आलेले आहेत ही आमचे पोलीस हवालदार श्री सोनोने यांनी ती सतर्कता दाखवली आणि त्यांचं याचं कौतुक करण्यात येत आहे मोठ्या प्रमाणात ह्या दोघ आरोपीची एक महिला आरोपी आहे तिचं नाव सविता खरे आहे आणि जो पुरुष आरोपी आहे त्याचं नाव अक्षय खरे आहे आणि याबाबतचा अधिक तपास रेल्वे पोलीस स्टेशन करीत आहे का त्यांचं काही पूर्व इतिहास असेल तर त्याबाबतचाही तपास पोलीस करीत आहे त्याबाबतचा तपास निश्चितच पोलीस